आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. जुनी पेन्शन पात्र अपात्र वादाला पूर्णविराम, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाकडे सर्वांचे लक्ष. पाहूया सविस्तर खुलासा. पंचवीस नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील जुनी पेन्शन योजना ओ पी एस संदर्भात पात्र अपात्रतेच्या मुद्द्यावर सध्या विविध कर्मचारी व पेन्शन पीडित गटामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. मात्र ह्या संपूर्ण प्रकरणात सध्याच्या घडीला कोणताही अंतिम निर्णय होणे शक्य नसल्याचे स्पष्ट चित्र समोर आले आहे. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार माननीय उपसंचालकांनी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत स्क्रुटिनी प्रस्तावाच्या आधारे अहवाल शासनास सादर करणे अपेक्षित होते. तथापि प्रत्यक्षात प्रस्ताव स्वीकारण्यासच सप्टेंबर महिना उजाडल्याने हा अहवाल वेळेत सादर होऊ शकला नाही. दरम्यानच्या कालावधीत राज्य शासनानेच संबंधित उच्च न्यायालयाच्या आदेशाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले आहे. त्यामुळे जुनी पेन्शन पात्रता किंवा अपात्रतेचा विषय सध्या ह्याच टप्प्यावर थांबलेला असून याबाबत कोणताही स्वतंत्र निर्णय घेण्याचा अधिकार खालच्या यंत्रणाकडे उरलेला नाही. शिक्षण अधिकारी उपसंचालकांची भूमिका स्पष्ट. या प्रकरणात माननीय शिक्षणाधिकारी यांनी वरिष्ठांच्या आदेशाचे पालन केले असून ते त्यांच्या जबाबदारीतून मुक्त झाले आहेत. पुढील निर्णयाची जबाबदारी माननीय उपसंचालकावर सोपवण्यात आली आहे. मात्र न्यायालयाने जरी संचालक स्तरावर आदेश दिले असले तरी पात्र अपात्रतेचा अंतिम निर्णय देण्याचा अधिकार त्यांच्याकडे नाही. पेन्शन लागू करण्याचा अधिकार केवळ शासनाकडे असून त्यासाठी शासनाकडून स्पष्ट मार्गदर्शन मिळणे आवश्यक आहे. तीस एप्रिल दोन हजार एकोणीसची त्रिसदस्यीय खंडपीठाची ऑर्डर अद्याप लागू. ह्या संपूर्ण प्रकरणात एक महत्त्वाचा कायदेशीर मुद्दा म्हणजे दिनांक तीस एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी त्रिसदस्यीय खंडपीठाने दिलेली ऑर्डर ही ऑर्डर आजही कायम असून ती रद्द किंवा बदललेली गेलेली नाही. विशेष म्हणजे शासनाने सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये मूळ याचिकेत उत्तर सादर करताना हीच ऑर्डर शपथपत्राद्वारे सर्वोच्च न्यायालयात सादर केली होती. त्यामुळे जोपर्यंत ही ऑर्डर सर्वोच्च न्यायालयाकडून रद्द किंवा बदलली जात नाही तोपर्यंत जुनी पेन्शन योजना लागू होणे कायदेशीरदृष्ट्या शक्य नाही, अशी स्थिती निर्माण झाली आहे. परिणामी सध्या शासनालाही जुनी पेन्शन लागू करण्याचा अधिकार उरलेला नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची प्रतीक्षा हाच पर्याय. या पार्श्वभूमीवर जुनी पेन्शनसाठी संघर्ष करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी किंवा पेन्शन पीडितांनी आवश्यक तणाव घेऊ नये, तसेच अफवावर विश्वास ठेवू नये असे आवाहन करण्यात आले आहे. सर्वोच्च न्यायालयाचा अंतिम निर्णय येईपर्यंत प्रतीक्षा करणे हाच एकमेव पर्याय असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. तज्ज्ञांचे मत आहे की येणारा निर्णय निश्चितच सकारात्मक राहील, मात्र तोपर्यंत कोणतीही उतावळी कृती किंवा चुकीचे पाऊल उचलल्यास अडचणी निर्माण होऊ शकतात, याची दक्षता घेणे आवश्यक आहे. प्रदीप महल्ले, हिंगणघाट. महत्त्वपूर्ण खुलासा. आता सर्वांना सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाकडे अवलंबून राहावे लागणार आहे. महत्त्वपूर्ण खुलासा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाट वाटला असेल लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes channel लगेच सबस्क्राईब करा.